किरकोळ वादातून युवकाचा खून, अवघ्या एका तासात आरोपी जप्त. आज 23 ऑक्टोबरला शहरातील विधी महाविद्यालयाजवळ किरकोळ वादातून 27 वर्षीय नितेश वासुदेव ठाकरे याचा निर्दयी खून झाला. घटना घडताच पोलिसांनी तत्काळ कारवाई करत अवघ्या एका तासात सर्व आरोपींना ताब्यात घेतले. खुनाचे आरोपी आहेत करण मेश्राम, यश राऊत, अनिल बोंडे, प्रतीक मेश्राम, तौसिक शेख आणि सुजीत गणवीर, सर्व राहणार दुर्गापूर. प्राथमिक चौकशीत हे आरोपी आपसी वादातून ठाकरेवर हल्ला केला असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी रामनगर पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल काचोरे आणि आसिफराजा शेख यांच्या नेतृत्वात करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी चौकशी केली आणि वेगवेगळ्या पथकांतून आरोपींना पकडले. ही जलद आणि प्रभावी कारवाई शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. रोशन खानकुरे, विशेष जिल्हा प्रतिनिधी, Chandrapur.